Brought to you by Global St. Angelo's Venture Funding.
Akola महापालिकेत यावेळेसच्या संपूर्ण निवडणुकीमध्ये त्रिशंकू परिस्थिती निर्माण झालेली आहे. कोण्याही पक्षाला या ठिकाणी बहुमत मिळालं नाही. सर्वात मोठा पक्ष भाजप जरी असला तरी बहुमताच्या आकड्यापासून तोही दूर होता, तर दुसरा मोठा पक्ष हा काँग्रेस होता. या संपूर्ण त्रिशंकू परिस्थितीमध्ये सत्ता स्थापनेच्या घडामोडी सुरू झाल्या. त्या ठिकाणी भाजपला विरोधात ठेवण्यासाठी काँग्रेस, वंचित बहुजन आघाडी, ठाकरेंची सेना आणि अपक्ष हे सर्व मिळून, शरद पवारांचा पक्ष हे सर्व मिळून एक त्यांनी बहुमताच्या आकड्याची जुळवाजुळव सुरू केली आणि ते वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकरांच्या याच्या नेतृत्वात त्या ठिकाणी सुरुवात केली. पण या संपूर्ण बहुमताच्या आकड्यांकडे जात असलेल्या वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर यांच्या नेतृत्वात जी मोठ बांधली होती त्या मोठमध्ये अचानकच शरद पवारांच्या राष्ट्रवादीनं भाजपसोबत जाण्याचा निर्णय घेतला आणि त्यांच्या मनसुब्यावर या ठिकाणी पाणी फिरल्या गेलेलं आहे. एकंदरीतच या संपूर्ण अकोला महापालिकेच्या राजकीय वर्तुळात बहुमताचं आणि सहमतीच्या राजकारणाचं गणित काय असेल हे पुढील काही मिनिटात आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी धनंजय साबळे, Mumbai तकमध्ये आपलं स्वागत आहे. अकोला महापालिकेत 80 जागा आणि 20 प्रभाग आहेत. सर्वात मोठा पक्ष यावेळेस भाजपचं 38 नगरसेवक त्यांचे निवडून आले, तर दुसरा मोठा पक्ष जो आहे तो काँग्रेस आहे, 21 जागेवर निवडून आलेला आहे. कोण्याही पक्षाला या ठिकाणी बहुमत मिळालं नाही. बहुमतांच्या मॅजिक आकड्यांची जुळवाजुळव प्रत्येकजण या ठिकाणी करतात, पण काँग्रेसने या संपूर्ण घडामोडीत एक सर्वात महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. दुसरा मोठा पक्ष जरी असला तरी भाजपला सत्तेपासून दूर ठेवण्यासाठी त्यांनी prakash ambedkar, नितीन देशमुख जे शिवसेने ठाकरे गटाचे आमदार आहेत यांना आणि अपक्षांना घेऊन प्रकाश आंबेडकरांच्या नेतृत्वात एक आघाडी या ठिकाणी तयार केली, एक मोड बांधण्याचं या ठिकाणी काम केलं. या संपूर्ण प्रक्रियेमध्ये डिनर डिप्लोमेसीसुद्धा या ठिकाणी झालेली आहे आणि त्यामध्येच प्रकाश आंबेडकरांनी दावा केला की आम्ही पुढील 5 वर्षासाठी आमचा संपूर्ण कॉमन मिनिमम जो प्रोग्राम आहे तो तयार करून पुढील 5 वर्षासाठी भाजपला दूर ठेवण्यासाठी आम्ही या ठिकाणी मोड बांधलेली आहे. पण या संपूर्ण डिनर डिप्लोसीमध्ये या ठिकाणी राष्ट्रवादी असेल, ठाकरे गट असेल, काँग्रेस असेल, शरद पवारांची राष्ट्रवादी असेल आणि संपूर्ण पक्षाचे जे पदाधिकारी आहेत ते या ठिकाणी आले जरी असले तरी ऐन वेळेवर जे आहे भाजपने या ठिकाणी डाव साधल्याचं या ठिकाणी समोर आलेलं आहे. भाजपने दावा केलेला आहे अपक्षांसह आणि शिंदे आणि अजित पवारांच्या नगरसेवकांसह जे आहे ते 44 जे नगरसेवक आहेत, जो मॅजिक फिगर आहे 41, त्यापेक्षा 3 जास्त या ठिकाणी आमच्याकडे आहेत आणि त्यामध्ये शरद पवारांचे 3 नगरसेवक या ठिकाणी आहेत. पण या संपूर्ण दाव्यानंतर या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे जे Prakash Ambedkar यांच्या नेतृत्वात जी भाजपला दूर ठेवण्याची किंवा सत्तेपासून दूर ठेवण्याची जे मोड बांधली होती त्या मनसुब्यावर राष्ट्रवादीने कुठेतरी पाणी फिरल्याचं या ठिकाणी बातम्या समोर आल्या असल्या तरी या ठिकाणी आज एक नवीन या ठिकाणी ट्विस्ट या ठिकाणी हा येतो आहे की जे राष्ट्रवादी काँग्रेसचे 3 नगरसेवक आहेत त्यामध्ये 2 मुस्लिम आहेत, एक महिला आहे आणि एक पुरुष आहे. तर यामध्ये मुस्लिम वर्ग जो आहे तो भाजपसोबत हे राष्ट्रवादीचे लोक किंवा नगरसेवक जाणार असल्यानं या ठिकाणी कुठेतरी मुस्लिम समाज जो आहे तो नाराज या ठिकाणी दिसतो आहे. तो या 2 नगरसेवकांना विनवणी करतो आहे, त्यांच्यावर दबाव बनवतो आहे की तुम्ही जर भाजपसोबत गेलं तर ह्याचे परिणाम जे आहेत ते बरोबर होणार नाहीत. अशा पद्धतीने जे मुस्लिम 2 नगरसेवक आहेत त्यांच्याशी त्यापैकी एक आमच्याशी या ठिकाणी बोललेले आहेत, पण त्यांनी जी आहे ती दुहेरी भूमिका या ठिकाणी ठेवलेली आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की आम्हाला विकासासोबत जायचं आहे. अजित पवारांची जी राष्ट्रवादी होती ते तर भाजपसोबत आहे, पण त्या ठिकाणी सुद्धा त्यांना निवडून या ठिकाणी दिलेलं आहे आमच्याच मुस्लिम समाजाच्या वतीनं. पण एकंदरीतच या संपूर्ण ज्या पॉलिटिक्समध्ये, या संपूर्ण राजकारणामध्ये जे आहे बहुमताचा आकडा जो आहे अजूनही कॉन्क्रीट कोणाकडे नाही आहे. 30 तारखेला या संपूर्ण महापालिकेत नवीन महापौर बसणार आहे. त्या ठिकाणी ज्या संपूर्ण घटनेची किंवा या नगरसेवकांची जे जुळाजुळू आहे ती या ठिकाणी कोणत्याही पक्षाकडे कॉन्क्रीट या ठिकाणी आतापर्यंत दिसत नसलं तरी जे शरद पवारांचे गटाचे जिल्हाध्यक्ष आहेत संग्राम गावंडे यांनी स्पष्ट केलेलं आहे की आम्ही जे आहे ते सर्वात पहिली आमची जी समर्थन आहे ते आमची महाविकास आघाडीकडे आहे, पण त्यांच्याच पार्टीच्या नगरसेवकांचं म्हणणं आहे की अकोला विकास मंच जो आम्ही स्थापन केलेला आहे त्यासोबत आम्ही आहे, विकासासोबत आहे. एकंदरीतच शरद पवारांच्या याच नगरसेवक आणि जिल्हाध्यक्षांमध्ये थोडं तरी मतांतर या ठिकाणी दिसते आहे. एकंदरीतच आजच्या घटकेला शरद पवारांची जी राष्ट्रवादी आहे त्यातले नगरसेवक आहेत हे खरंच भाजपसोबत जातील का, कारण त्यामध्ये 2 मुस्लिम असल्यामुळे मुस्लिम समाजाचा त्या ठिकाणी कुठेतरी त्यांच्यावर दबाव या ठिकाणी दिसतो आहे. तर एकंदरीतच या संपूर्ण अकोल्यातल्या महानगरपालिकेच्या सत्ता स्थापनेच्या या संपूर्ण प्रकरणामध्ये कोण सत्ता स्थापन करतं याकडे सर्वांचं लक्ष आहे. तर भाजप जे आहे ते या ठिकाणी 44 जणांचा जो गट आम्ही स्थापन किंवा नोंदणी आम्ही केलेली आहे असा दावा करत असले तरी या ठिकाणी जे निर्णायक या ठिकाणी ठरतायत शरद पवारांचे जे 3 नगरसेवक आहेत ते भाजपसाठी, पण त्यांनीही आतापर्यंत कॉन्क्रीट दावा या ठिकाणी केला नसल्यामुळे एकंदरीतच 30 तारखेला या संपूर्ण राजकारणाचं, या राजकीय नाट्याचं, या राजकीय नाट्यानंतर महापौर या ठिकाणी कोण बसतो हे येणारी वेळ सांगेल. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला नक्कीच कळवा. नमस्कार.